नमस्कार, बातम्यांमध्ये सगळ्यांचं स्वागत आणि महत्त्वाची बातमी पाहूया. आज शेतकऱ्यांच्या कर्जमाफीकरिता व अन्य मागण्यांकरिता चक्काजाम आंदोलन करण्यात येत आहे. प्रहार संघटना व शेतकरी एल्गार समिती यांच्या वतीने आज पिंजर कारंजा बायपास येथे सर्व शेतकऱ्यांनी हे आंदोलन यशस्वीरित्या पार पाडलं. आज राज्यामध्ये शेतकरी कर्जमाफीची वाट पाहत आहे आणि कृषी मंत्री रमी खेळण्यात व्यस्त आहे. शेतकऱ्याला कर्जमाफी नाही, पावसाचे नुकसान गेले झाले आहे, त्यांचे नुकसान भरपाई नाही, पीक विमा मागच्या वर्षीचा अजून भेटलेला नाही, खते बियाण्यांवर जीएसटीचा भार वाढत आहे, अशा अनेक समस्या शेतकऱ्यांपुढे येऊन पडल्या आहेत. तरीही सरकारचं याकडे लक्ष नाही. याकरिता आज राज्यभर शेतकऱ्यांचा चक्काजाम आंदोलन प्रहार संघटना व शेतकरी एल्गार समिती यांच्या वतीने बार्शी टाकळी तालुक्यामध्ये हे आंदोलन करण्यात आलं. गेल्या विधानसभेला माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोला जिल्ह्यात शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करून देण्याचे आश्वासन दिले होते व मोठ्या प्रमाणात मते मिळवली होती. दिलेला शब्द पाळा, अन्यथा हे आंदोलन परत चालू राहील अशी लोकांमध्ये चर्चा आता सुरू आहे. पिंजर पोलीस स्टेशनचा बंदोबस्त वाढवण्यात आला. आंदोलनाला बार्शी टाकळी तालुक्यातील सर्व शेतकरी उपस्थित होते.